जय शिवराय मित्रांनो, मी आणि माझे मित्र सुयोग आणि ज्ञानेश हे आम्ही बऱ्याच दिवसापासून ट्रेकिंग करण्याचा आम्ही प्लॅन करत होतो, पण शेवटी तो योगायोग आज जुळून आला. तर आम्ही ट्रेकिंग आणि किल्ल्याची माहिती घेण्यासाठी आमच्यापासून साठ किलोमीटर अंतरावर असणाऱ्या सिंहगड किल्ला म्हणजेच कोंढाणा हा आम्ही निवडला.
म्याव कुठे?
जाऊ दे, चल.
घुसला आहे गेलं तर. थांब थांब थांब, बारीक नाही मोठे.
अरे बारीक आहे ते.
बारीक नाही, मोठा आहे चांगला. घालते, येणार ते बाहेर शंभर टक्के
गावाकडे नेतो. चल तुला गावाकडे नेतो, मोठे मोठे
गावाकडे आता कधी जायचं?
येणार ते.
थांब जरा.
ही माझ्या खरी आहे किल्ल्यावर काय आता ते येणार बाहेर. चांगली गाडी घे ना.
ए नाही नाही, चांगली गाडी हो, चांगलं मोठं आहे बघ.
हे धर धर धरायचं बघते काय ते, धरायचं बघते.
आपल्याला चलत यायला
आम्हाला त्या दोन जरा
दोन नराधमाने अडवलं आम्हाला, म्हणले रिक्षा काय वर सोडणार नाही
आधी
रिक्षा सोडणार नाही,
तुमची.
वाढणार नाही.
तुम्ही आमचा धंदा खाताय म्हणले.
आता सांगताना कारण त्यांनी वेगळं सांगितलं, पण आता काय शेवटी
वेगळं सांगितलं.
त्यांचं काय भलं होणार नाही, त्यांचं भलं होणारच नाही. आपला शाप कडक.
आता काय हे पाय पायाचे पायपीट करून येतच आला.
पायपीट करून आम्हाला.
नशीब मग अशी मिसळ खाल्ली. आता मिसळचे काय चार पाव कुठे जिरले
अनिल भाऊला करू का? अनिल नाईट आहे ना का?
हा नाही, नाईट नाही त्याची, नाईट नाही त्याची, नाईट माझी.
झोपला असेल. हम्म आज सुट्टी सेकंड आहे, सेकंड.
हा सेकंड असा सेकंड.
तरी नशीब ऊन नाहीये.
ऊन नाही, निसर्गाने आम्हाला साथ दिली, पण त्या दोन नराधमाने आम्हाला साथ दिलेली नाही.
साथ दिली साथ दिलेली नाही.
हा
त्यांचं काय भलं होणार नाही.
बरं होणार नाही. फार आम्हाला दीड किलोमीटर त्यांनी पायपीट करायला लावली.
आपण बघायला पाहिजे किती किलोमीटर होतंय परत. दोन अडीच म्हणलं तो.
नाही, तिथं लिहिलं होतं की तिथं तीन नाही टू पॉईंट फाईव्ह
नाही नाही तीन किलोमीटर तीन लिहिले.
चालत जात असताना आम्ही निसर्गाचा आस्वाद घेत इकडे तिकडे गप्पा गोष्टी करत निघालो. सिंहगड किल्ल्याचा एक दरवाजा दिसला तसं आम्हाला आमचा थकवा जो होता तो नाहीसा झाला आणि एक मनाला खूप समाधान झाले. वर गेल्यावर आपल्याला भक्कम असा सिंहगड किल्ला दिसतो. त्यानंतर तिथे समोर एक लेफ्ट साईडला तोरणा किल्ला आणि पलीकडे धुक्यांमध्ये एक तो राजगड किल्ला असा आपल्याला दिसतो. नंतर आम्ही तिथे दोन तीन फोटोशूट केले.
इकडं पण खाता खाता
ए थांब की जरा, ए सावकाश चल.
ए थांब, हे आईला आम्हाला
ए थांब.
ए,
थांब.
उधर हातात घे.
हा, आता कसं आता येते बघ तिघ. इथं बघ तू, तू इथं बघ, तू इथं बघ.
मागचं सीन बघ. हा
तुम्ही चला पहिले पुढे, पुढचं राहणार का बंद कर.
तटबंदी दाखव जरा त्यात.
थांब ना. हे करू का तटबंदी आता नको.
नाही उलटा फिर ना, उलटा फिर ना तू.
पुढे पहिल्यांदाच आपल्याला एक दरवाजा लागतो, त्यास पुणे दरवाजा म्हणतात. पुण्यावर देखरेखीसाठी हा दरवाजा महत्त्वाचा होता आणि असे तीन पुणे दरवाजे सिंहगड किल्ल्यावर आहेत. आम्ही तिघे मित्र गप्पा गोष्टी करत, हसत खेळत गडसर करत गेलो. तसेच पुढे गेल्यानंतर आम्हाला सिंहगडावरील तोफ पाहायला भेटली. त्यानंतर आम्ही तिघे मित्र पायवाटा काढत गड चढत गेलो. पुढे किल्ल्यावर गेल्यावर श्री कोंढाणेश्वर मंदिर दिसते. हे मंदिर शंकराचे असून त्या काळी यादवांचे ते कुलदैवत होते. मंदिरात शंकराची पिंड आणि सांब असणारे हे मंदिर यादवकालीन आहे. रामलाल नाईक यांच्याकडून खरेदी केलेल्या या बंगल्यावर लोकमान्य टिळक येत असत. एकोणीसशे पंधरा साली लोकमान्य टिळक आणि महात्मा गांधीजी यांची भेट या निवासस्थानावरच झाली होती. आता आपण आलो आहोत शिवरायांचा मावळा आणि कोंढाणा म्हणजेच सिंहगड किल्ला स्वराज्यात सामील करणाऱ्या मावळा तानाजी मालुसरे यांच्या स्मारकाजवळ. सोळाशे सत्तर साली कोंढाणा गड जिंकण्यासाठी जी लढाई झाली त्याचे शिल्प येथे दाखवण्यात आलेले आहेत आणि इतिहास देखील येथे लावण्यात आलेला आहे. तानाजी मालुसरे यांचे स्मारक देखील इथे आहे. आम्हाला एका अनोळखी मित्राची भेट झाली, ज्यांच्याकडून गोटी आणि ओटी सुटत नाही त्या खास तरुण मित्रांसाठी ही छोटीशी मुलाखत.
नको तुझं इथं आलो, पान शॉप टाकलं, आता फिरतोय एक दिवस सुट्टी.
ते आपलं बिझनेस आहे ना, त्यामुळं.
हा, मग त्यामुळे सगळं तेच पण सांगायचं की बिझनेसच करा.
हा, मग हे तुम्ही जरा जोरात सांगा, आमच्या ग्रुपला टाकायचं आहे.
हा.
<laughs>
तुम्ही काय करता?
नोकरी बिकरी काय करू आम्ही कामाला.
आम्ही सगळे एम I D C कामगार, सगळे तिन्ही तिघे एम I D C कामगार.
तुम्ही पण सगळं तुम्ही माझ्या तर मित्रांना सांगितलं, या तुम्हाला धंदा काढून देतो. पान शॉप मी काढले ना, अजून पॉईंट बघतो ते काढून येतो.
हा ना,
पंधरा वीस हजार महिन्याला पडले, बस झालं ना, तेवढं कमवतो तुम्ही.
बस झालं. असं तरी किती कमवतोय?
आणि ते पण सुट्ट्या घेऊन तुम्ही.
हा
मी संध्याकाळी दुपारी तीनला चालू करतो आणि संध्याकाळी सातला बंद, ए, साडेनऊला बंद.
हा होय
बस झालं की. आणि किती कमवतो?
आधी कामाला कुठं होता?
होमकेअर, सिप्ला, परत कोल्हापूरला होतो.
हा.
होय. काय शिक्षण झालं तुमचं?
माझं ब्लॉग चालू, माझं ग्रॅज्युएशन झालं बी एस सी.
कशात? अरे हाय एज्युकेटेड राव.
मग नंतर अवस्था अशी झाली.
नाही, अवस्था ही चांगली, मी तर म्हणतो.
नाही नाही, म्हणजे हे चांगले आत्ता आहे, म्हणजे मी स्व- स्वतः ठरवलं म्हणून.
हा,
सॅलरी किती होती तुम्हाला आधी?
मला इथं पुण्यात असताना होती स- बारा तेरा हजार रुपये आणि नंतर कोल्हापूरला गेलो तेव्हा पंचवीस हजार.
हा, गाव कोल्हापूरच ना?
नाही लागलं
पण चांगलं आहे ना हो काहीतरी.
माझं व्हिडिओ.
अहो आमच्या पोरांना दाखवायचं हे बघा.
आमच्या.
किल्ल्यावर एम टी डी सीचे रिसॉर्ट देखील आहे. पुढे मित्रांसोबत गप्पा गोष्टी टिंगल मंगळ करत आम्ही पोहोचलो राजाराम महाराज समाधीजवळ. तर आपण पाहू शकता राजाराम महाराज समाधीजवळ डोंगरात पाण्याची अशी दोन तीन खाचरे आहेत. समाधीजवळील परिसर स्वच्छ नीटनेटका ठेवण्यात आलेला आहे. नंतर मग आम्ही समाधीचे दर्शन घेऊन पुढे निघालो. गडावर फिरत असताना सह्याद्रीचे नयनरम्य असे दृश्य आम्हाला पाहावयास मिळाले. त्याचा आनंद घेतला आणि आम्ही पुढे आमच्या वाटेवर निघालो. गडावरील हिरव्यागार गवताची गादी, त्याचबरोबर पुढे तिथे ओळख झालेल्या मित्र आणि आम्ही तिघं असे चौघेजण निघालो झुंजार बुरुजाकडे. बुरुजाकडे जात असताना आम्हाला गडावरून दिसणारे डोंगर आणि तेथील वातावरण पाहून शहाजी बापूंचा एक डायलॉग आठवला. काय ती झाडी, काय ते डोंगर, सगळं एकदम ओकेमध्ये आहे, पण इथे एकदम सुपर ओकेमध्ये आहे असे आम्हाला जाणवले. झुंजार बुरुजावर पोहोचल्यानंतर आम्ही नवीन घेतलेला Insta three sixty X three या गॅजेटद्वारे तेथील दृश्य टिपण्याचा आम्ही एक प्रयत्न केला. नवीन मित्राने आणलेल्या डब्यामध्ये आम्हालाही पोटभर जेवू घातले. जेवल्यानंतर आमच्याकडे हात धुण्यासाठी पुरेसं पाणी नव्हतं. पाण्यासाठी आम्ही गडावर इकडे तिकडे फिरलो. तेवढ्यात आम्हाला एक छोटंसं कुंड दिसलं. ते कुंडातलं पाणी एवढं स्वच्छ होतं की पूर्ण तळातलं सर्व काही आम्हाला दिसत होतं. तेथील बॉटल घेऊन आम्ही बॉटलला दोरी बांधून ते पाणी काढलं, हात धुतलं आणि थोडंसं त्याची चवही घेतली. त्यानंतर आम्ही निघालो कल्याण दरवाजाकडे. ज्ञानबा आमचा आमच्यासाठी गाईड होता, कारण तो शाळेत असताना सहलीला येथे आला होता. गडाच्या पश्चिमेस कल्याण दरवाजा आहे. कोंढणपूरवरून पायथ्याच्या कल्याण या गावातून आल्यास आपला प्रवेश कल्याण दरवाजात होतो. सिंहगडावर असे दोन कल्याण दरवाजे आहेत. त्यापैकी वरील कल्याण दरवाजावर बुरुजाच्या आतमध्ये अर्धवट हत्ती आणि माहूत अशी शिल्पे आपल्यास पाहायला मिळतात. कल्याण दरवाजा पाहून झाल्यानंतर गडावर आम्ही फिरत असताना झाडांच्या पानावर काही अशा प्रकारे नावे लिहिलेली पाहायला भेटली. ही आपली ऐतिहासिक वास्तू आहे. आपण हे सर्वांनी लक्षात ठेवावं, हे पूर्ण चुकीचं आहे. पुढे आम्ही निघालो श्री अमृतेश्वर भैरव मंदिर.
तर आपण पाहू शकता, श्री अमृतेश्वर भैरव मंदिर हे प्राचीन काळातले आहे. यादवांच्या अगोदर येथे कोळ्यांची वस्ती होती आणि भैरव हे कोळ्यांचे दैवत होते. मंदिरात भैरव आणि भैरवी अशा दोन मूर्त्या आहेत. त्याचे आम्ही सर्वांनी मनोभावे दर्शन घेतले. बाहेर आल्यानंतर आमचा प्राणीमित्र सुयोग याने तेथील कुत्र्याबरोबर मनमुराद आनंद लुटला. यानंतर गडावर फिरत असताना गडावरील एका गेटवर घोडेस्वार मावळ्यांचे सुंदर असे नक्षीकाम आम्हाला पाहायला मिळाले. किल्ल्यावरून आम्ही सर्वजण खाली जात असताना त्या वाटेवर जवळपास सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ, पिण्याची पाणी, चहा, नाश्ता याची सर्व सोय गडावरच होती. तर मित्रांनो, एक शेवटची वास्तू पाहून आपण व्हिडिओ एंड करूयात. आता आपण आलेलो आहे घोड्याच्या पागेजवळ. घोड्याच्या पागेविषयी आपल्याला बाहेर माहितीचा फलक दिसेल. आतमध्ये गेलो असता घोड्याच्या पागेची उंची कमी आहे आणि तिथे पाण्याचे छोटे छोटे कुंड आढळतात.
मित्रांनो, हा माझा पहिलाच व्लॉग आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि काय सूचना असतील तर नक्की कमेंट करा.